नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला बनवायची होती इडली सांबर. तर इकडं माझं चालू होतं इडली सांबर बनवायची तयारी. तर अगोदर मी इकडे बनवून घेतले होते डोसे, कारण मला थोडेसे डोसे पण बनवायचे होते. त्यासाठी मी जे बॅटर होतं त्यातूनच थोडंसं बॅटर वेगळं केलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून डोसे बनवायला घेतले. इकडे आपले डोसे बनवून रेडी झालेच होते. खूप छान झाले होते डोसे मऊ, कारण मी थोडंसं तूप लावलं होतं, बटर नव्हतं माझ्याकडे, तर त्यामुळे मी तूप लावूनच बनवले होते. त्यामध्ये थोडीशी मी बटाट्याची चटणी पण ॲड केली होती, त्यामुळे खूप छान टेस्ट आली होती डोस्याला. मग आपले डोसे बनवून रेडी झाल्याच्या नंतर मग मी लगेच इडली बनवायला घेतली आणि इडली पण खूप छान झाली होती. इडली पण अशी मऊ लुसलुशीत झाली होती. तर इडली बनवून झाल्याच्या नंतर बनवायचं होतं सांबर. तर त्यासाठी मी इकडे तूर डाळ आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, भोपळा, परत बटाटा हे सगळं टाकून डाळ शिजायला ठेवली होती. डाळ शिजून झाल्याच्या नंतर इकडे आपले इडली आणि डोसा सगळे रेडी झालं होतं. इकडे सांबरला तडका द्यायचं चालू होतं, त्यासाठी मी त्यामध्ये सांबरमध्ये थोडासा गूळ घातला. इकडे आपलं सांबर बनवून रेडी झालंच होतं. त्यानंतर मग बनवायची होती खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी इकडं सुकं खोबरं, 2-3 हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, मीठ टाकून मिक्सरला फिरून घेतली आणि मोहरी कढीपत्त्याची फोडणी देऊन आपली चटणी इकडं छान रेडी झाली होती. चटणी खूप टेस्टी झाली होती. सगळा स्वयंपाक रेडी झालाच होता तोपर्यंत मुली पण शाळेतून आल्या होत्या आणि मुली शाळेतून आल्याच्या नंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि बघू शकता किती भांडे पडले होते घासायला, कारण इडलीचा स्वयंपाक जितका सोपा वाटतो तितकाच भांडे खूप जास्त पडतात इडली केल्याच्या नंतर. मग मी इकडे लगेच किचन ओटा पण क्लीन करून घेतला आणि किचन ओटा क्लीन झाल्याच्या नंतर बाहेर पाऊस पडत होता, मला कपडे धुवून टाकायचे होते लवकर, तर मग मी इकडे कपडे धुवायला घेतले आणि कपडे सगळा पसारा जो होता तो मी सगळा आवरला आणि पसारा आवरून झाल्याच्या नंतर लगेच मग मी घरामध्ये झाडू मारून घेतला. झाडू फरशी झाल्याच्या नंतर बाहेर पाऊस चालूच होता आज दिवसभर. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.